उपवासाच्या दिवसांमध्ये तुम्ही वरई आणि शाबू खाऊन कंटाळा असाल तर हे दोन्ही मिक्स करून आपण मस्त असा जाळीदार डोसा तयार करणार आहोत. त्या त्यासाठी इथे मी एक वाटी वरई घेतली आहे, त्याचबरोबर पाव वाटी शाबू घेतले आहे. दोन्हीही मिक्स करायचं आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. त्यामुळे शाबू छान फुलतील, त्याचबरोबर वरई देखील एकदम सॉफ्ट होतील. रात्री जरी भिजवलं नाहीत, सकाळी तुमच्याकडे तीन चार तास वेळ असेल तर तेव्हा देखील तुम्ही भिजवून ठेवू शकता. आता काय करायचं, आपण त्यातील सर्व पाणी काढलं आहे. मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे हे मिश्रण घालायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, पाणी खूप जास्त घालायचं नाही कारण बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही. आता यामध्ये घालू आपण दोन चमचे दही. दहीमुळे याला थोडासा आंबटपणा येईल आणि जाळी देखील एकदम छान पडेल. त्याचबरोबर थोडीशी चव येण्यासाठी यामध्ये एक मिरची घालत आहे. सर्व बॅटर तयार होईल तेव्हा नंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तर अशा प्रकारे दाटसर हे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आता हे एखाद्या बाउलमध्ये काढू आणि हे शाबू आणि वरईचं जे मिश्रण आहे बाकी सर्व ते देखील आपण मिक्सरला एकदम बारीक तयार करून घेऊ. आता यामध्ये दही घातल्यामुळे याला छान जाळी देखील पडते आणि थोडासा जशा आपण इडलीसाठी पीठ आंबवतो ना तशी छान चव याला येते. तर त्यासाठी इथे दह्याचा वापर करायचा आहे. दही किंवा ताक दोन्हीपैकी कशाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. पण जर तुम्ही ताक वापरणार असेल तर यामध्ये अजिबात बॅटर जेव्हा बारीक करतो त्यामध्ये अजिबात पाणी वापरू नका. तर अशा प्रकारे सर्व बॅटर रेडी झालं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालू, अगदी चार चमचे. मिक्सरचं भांडं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ते पाणी यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार आपण एक चमचा मीठ घालू. एक मिरची पूर्ण मिश्रणासाठी एकदम परफेक्ट होते, त्यामुळे छान चव येते. आता विस्कच्या मदतीने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी एकसारखं याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे बॅटर जे आहे ते थोडंसं फ्लफी होतं आणि त्याला जाळी खूप छान पडते. तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला नॉनस्टॉप दोन मिनिटासाठी बॅटर फ्लफी करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान बबल्स आले आहेत त्याला. आता आणखी एक मिनिटासाठी आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजेच फेटून घेऊ. आता हे फेटून झाल्यावर आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत आणि तोपर्यंत आपण मस्त अशी बटाट्याची भाजी करणार आहोत. आता हे बॅटर रेडी झालं आहे. याच्यावरती प्लेट झाकू आणि पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्यासाठी अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत आणि अगदी दरदरीत असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे.
गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. दोन मोठ्या आकाराचे बटाटे त्याची साल काढली आहे आणि छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये अशा प्रकारे कट करून घेतले आहेत. तेल चांगलं गरम झालं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचे जिरे घालू. जिरे चांगले तडतडले की यामध्ये कट केलेले बटाटे घालणार आहोत. सर्वात प्रथम बटाटेच घालायचे आहेत, कारण बटाटे तेलामध्ये थोडेसे भाजले गेले की त्याची टेस्ट खूप छान लागते. तर त्यासाठी गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि एक मिनिटासाठी बटाटे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जी आपण शेंगदाणे आणि मिरचीची वाटण तयार केलं होतं ते देखील घातलं आहे. शेंगदाणे आणि मिरची थोडीशी दरदरीत केल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. ते घातल्यानंतर देखील एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि प्लेट झाकून गॅस मंद आचेवरती ठेवून पाच मिनिटासाठी हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण डोसे तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती नॉनस्टिक पॅन गरम केला आहे. त्याच्यावरती दोन तीन थेंब तेल आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि टिश्यू पेपरने अशा प्रकारे ते पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जेव्हा डोसे किंवा उत्तापे करता ते एकदम व्यवस्थित उठतात. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. इथे मी दीड पळी हे बॅटर घातलं आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित ते पसरून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी अजून बॅटर पसरतच आहे तोपर्यंतच याला जाळी पडण्यास सुरुवात झाली आहे. वरील बाजू थोडीशी कोरडी झाली की याच्यावरती आपण अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि बाजू पलटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून दोन्ही साईडने अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे आणि याला जाळी देखील खूपच छान पडते. अशाच प्रकारे आपण आणखी डोसे देखील तयार करून घेऊ. जेव्हा आपण हे बॅटर तव्यावरती घालतो तेव्हा गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे. बॅटर पसरवून झालं व्यवस्थित की गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू करायचा आहे आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम छान जाळीदार असा हा डोसा तयार होतो. अर्धा चमचे तेल घालायचं आहे आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. आणि अगदी कमी वेळात मस्त अगदी अतिशय पचायला हलका असा हा डोसा तयार होतो. आता हे व्यवस्थित भाजून झाले आहेत, हे साईडला आपण काढून घेणार आहोत. आणि दुसऱ्या साईडला गॅसवरती जी बटाट्याची भाजी ठेवली होती आपण शिजण्यासाठी ती शिजली का ते पाहू. कढईवरचं प्लेट साईडला काढून घेऊ. भाजी एकदम परफेक्ट शिजली गेली आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसची फ्लेम ऑफ केली आहे आणि अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी देखील रेडी झाली आहे. जर तुम्हाला इथे मिरचीचा वापर करायचा नसेल तर फक्त मिरची पावडर मिळते, कोणत्याही मसाल्याचा वापर न करता जी फक्त रंगासाठी वापरली जाते अशी मिरची पावडर तुम्ही इथे वापरू शकता.
आता आपण जेवणाचं ताट तयार, त्यासाठी त्यामध्ये घालू बटाट्याची भाजी. मस्त जाळीदार डोसे एकदम मस्त असे जाळीदार तयार झाले आहेत. त्याचबरोबर मी इथे गोड दही घेतले आहे. दहीमध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घातले आहेत आणि मिक्स केलं आहे. त्याचबरोबर वरून देखील काजू आणि बदामाचे तुकडे आपण घालणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक ग्लास ताक. कोणताही तुम्ही अशा प्रकारे उपवासाचा आहार करता त्यावेळी कंपल्सरी एक ग्लास ताक घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा ॲसिडिटी अजिबात होणार नाही. पचायला अतिशय हलका, कमी वेळात होणारा आणि टेस्टला बेस्ट असा हा उपवासाचा डोसा तयार झाला आहे. एकदम जाळीदार असा हा छान डोसा तयार झाला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे जेवण नक्की ट्राय करा, टेस्टला बेस्ट आहे. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.